नमस्कार मित्रांनो, Aplie property YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण जी प्रॉपर्टी पाहणार आहोत ते प्रॉपर्टी आहे पाथर्डी गाव, जिल्हा अहिल्यानगर. पूर्ण बागायती अशी तीन एकर क्षेत्र आहे. या शेतीमध्ये सध्या गहू हे पीक आहे. तसंच मित्रांनो, काळी कसदार अशी या जमीन आहे. तसेच रोडपासून लगत अशी ही जमीन आहे. पाण्याचे जर म्हणाल तर इथे पाण्यासाठी एक विहीर आहे. तसेच मित्रांनो, एक सामायिक विहीर देखील या क्षेत्रासाठी उपलब्ध आहे. तसेच ही जी क्षेत्राची जमीन आहे ही काळी कसदार अशा स्वरूपाची जमीन आहे. तसेच मित्रांनो, येथे तुम्ही बाराही महिने कुठलेही पीक घेऊ शकता, कारण की इथे बाराही महिने पाण्याची पूर्णपणे सुविधा आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला या क्षेत्रासंदर्भात अजून डिटेल हवी असेल तर व्हॉट्सअप करा.